दिवंगत नेते वल्लभशेठ बेनके साहेब यांचा 76वा जयंती दिन. तब्बल 2 वर्षाने आपण घरात आल्याची भावना आहे. एकमेकांना भेटत होतो, परंतु एका व्यासपीठावर सगळे एवढे एकत्रित आलेलो नव्हतो. सगळ्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर ती भावना त्या ठिकाणी आज उजळून आली. अनेक सहकाऱ्यांनी इथं आपल्या भावना व्यक्त केल्या. सगळे सांगत होते की बेनके साहेबांनी कार्यकर्त्यांना शक्ती दिली. वस्तुस्थिती खरी आहे. माझ्यासहित अनेक सामान्य घरातल्या कार्यकर्त्यांना साहेबांना शक्ती देण्याची संधी मिळाली, त्यांनी ती संधी दिली. काही अपवाद वगैरे तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी त्या संधीचं सोनंही केलं. म्हणून बेनके साहेबांची जी राजकीय कारकीर्द आहे, त्या कारकिर्दीमध्ये त्यांचे असलेले प्रशासकीय निर्णय, निवडणुकीच्या काळातली धोरणं आणि रोजचं दैनंदिन जे रुटीन आहे लोकांमध्ये राहण्याचं, त्याचे वेगवेगळे पैलू आहेत, ते आम्हाला जवळून त्या ठिकाणी अनुभवतात. त्यांच्या प्रशासन काळातील मगाशी फळवडे साहेब बोलून गेले, बेल्हा प्रादेशिक पाणी पुरवठाही बेनके साहेबांच्या काळात मंजूर झाली. त्याच्यावर निधी पडायचा तो 95ची विधानसभेची निवडणूक पार पडली आणि बेनके साहेबांना तिथं काही यश आलं नाही. बाळासाहेब दांगट साहेबांनी त्या ठिकाणी भूमिपूजन केलं. चिलेवाडी धरणाच्या पाईपलाईनचे जनक सुद्धा बेनके साहेबच आहेत. माझ्या गावचे वाळूनवाडी डोंगराच्या कडेला नवलेवाडीचे शेजारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 50 वर्ष झाली म्हणून त्या जास्त समाजाच्या प्रवाहात नसलेल्या लोकांनी एकत्रित येऊन शाळेसाठी आपल्याला काहीतरी करायचं आणि डोंगरे गुरुजींचा सल्ला घेतला. मुंबईकर गावकऱ्यांच्या शिल्लकमधून त्यांनी मुलांसाठी बेंच बनवून घेतले आणि बेनके साहेब आले पाहिजे म्हणून आग्रह धरला. मी साहेबांना घेऊन गेलो आणि त्यांनी साहेब मला म्हटले, या वाडीत मी आजच आलो सर, तुझ्या गावची वाडी आहे का?
कारण वाडीचं बोर्ड आहे पिंपरी पेंढार आणि ग्रामपंचायत आहे पिंपळवंडी. या गावाने या मुलांना बेंच दिले. आपली प्राथमिक शाळेतली हयात गेली वर्ग सारवायला शेणगोळा करता करता. त्या मंडळींना कसं सुचलं? आता माझ्याकडं बरंचसं काही तालुक्यातलं नेटवर्क आहे, आपण लोकसहभागातनं बेंचीची चळवळ तिथं राबवू. आणि बेनके साहेबांनी सगळ्या शाळांना जिथं जाते तिथं मला शाल बाकीचा काही सत्कार नको, मग पतपेढीच्या पदाधिकाऱ्यांना बोलव, बाकीच्या जवळच्या कार्यकर्त्यांना बोलव. साहेबांना माहिती असायचं बा याची परिस्थिती कशी, त्याची परिस्थिती कशी. इतर बाकीचं खर्च करण्यापेक्षा मुलांसाठी खर्च करा. सगळ्या शाळेमध्ये बेंच झाले तर ते साहेबांचं शेजारचे आमदार मंडळी सगळी पाहायला लागली, म्हटले हे कसं काय शक्य झालं बेनके साहेबांना? म्हटले सांगा आपल्यासाठी काय, आपल्या मुलांसाठी पुढच्या पिढीसाठी करतो. नंतर अजितदादांनी जिल्हा नियोजन मंडळामध्ये त्याच्यासाठी तरतूद केली. त्याचा पाया जो आहे तो बेनके साहेबांचा. म्हणून तर ह्याच गोष्टी केल्या का? अतुल शेठ तुम्हाला माहीत नाही, पूर्वीच्या काळी पतसंस्थेची परवानगी मिळवायला अडचणी होत्या. ग्रामीण शेती, बिगर शेती हा शब्द प्रयोग असायचा. एका गावात एका कार्यकर्त्याने जर पतसंस्था स्थापन केली असेल, विशेष बाबची परवानगी आल्याशिवाय दुसरी पतसंस्था होत नव्हती. अभयसिंह राजे भोसलेंशी बेनके साहेब बोलते, मी साक्षीदार आहे त्या गोष्टी. त्यांनी सांगितलं की ग्रामीण भागातल्या आर्थिक दृष्टिकोनात कार्यकर्त्यांना बळ देणाऱ्या या संस्थांमध्ये हा किचकटपणा कशाला ठेवतात, त्याच्यावर तो सांगोपांग विचार झाला. आणि राज्यामध्ये एका तालुक्यामध्ये एवढ्या संस्था त्या काळात कार्यरत नव्हत्या. बेनके साहेबांनी येईल त्या कार्यकर्त्यांना त्यांची क्षमता पाहून पतसंस्थांचं मोठं जाळं त्या ठिकाणी आपल्याला निर्माण केलेलं दिसतं. पूर्व भाग पाण्यापासून वंचित असलेला पिंपळगाव जोग्याचा कालवा होत नव्हता. काहीतरी तातूर मातूर उत्तर कारण त्या ठिकाणी सांगितली जायची. बेनके साहेब खमके असल्यामुळे त्यांनी घोषणाच केली, जर पिंपळगाव जोग्याच्या कालव्याला पाणी आलं नाही, मी फेटा तर बांधणार नाही, पण माझ्यासाठी दुसऱ्यासाठी सुद्धा मी मतं मागायला येणार नाही. पवार साहेबांच्या कालापर्यंत ही गोष्ट गेली. पुढच्या कालखंडामध्ये त्याची परिणती म्हणून पिंपळगाव जोग्याच्या कालव्याच्या कामाला निधी उपलब्ध करून देऊन कामाने उचल घेतली आणि आमच्या शेकडो शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी टोमॅटोचं पीक पहिल्या वर्षीचं भरघोस अशा प्रकारचे पैसे आमच्या सगळ्या लोकांना मिळाले. अशोकांना बरोबर आहे ना? आणि म्हणून लोकांची प्रगती झाली. हे सगळं करायचं असलं तर या गोष्टीला एक दिशा लागते, धाडस लागतं आणि लोकांसाठी वाहून घ्यावं लागतं. त्याच्याबरोबरच बेनके साहेबांनी जे जे काही उपक्रम घेतले त्या उपक्रमामध्ये कधी कधी काही गोष्टी अंगावरही यायच्या. बेनके साहेबांनी मला सांगितलं, मी त्यांना सूचना करायचो, वारकऱ्यांचा कीर्तनकारांचा सत्कार झाला कीर्तनकारांचा सत्कार धरला आणि काय साहेबांच्या मनात आलं ते नागपूरला अधिवेशन होतं, त्यांनी श्याम मानवला आणलं. म्हणजे म्हशी आणि धामणीच्या सारखं ते एकमेकाच्या विरोधी विचारधारा एकत्रित आल्या. दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी तो सगळी बाजू मारून नेली, तर ते कदाचित कार्यक्रमाचा फज्जा उडला असता. आता तुषारांचे सगळे आहे साक्षीदार. साहेब धाडसी होते, जे मनात येईल ते करायचं. रेश्माताई इनामदारला नगराध्यक्ष करायचं सोपी गोष्ट नव्हती. शिवसेना तालुक्यामध्ये प्रबळ, शहरामध्ये सुद्धा बराचसा बोलबाला. बेनके साहेबांच्या मनात आलं त्यांनी केलं. ते वाटले मोठी लोकसंख्या, हे लोक जीवाभावाचे. माझ्या घरामध्ये त्या ठिकाणी फिरोजभाई असतील, बशीरभाई असतील, युनुसभाई असतील, कुटुंबातली माणसं असल्यासारखी माणसं. या माणसांनी आपल्यावर प्रेम केली, यांनी शक्ती दिली. काय आपल्या हातात सत्ता आहे, आपली खंबीर मेजॉरिटी आहे. रेश्मा इनामदारला त्या ठिकाणी नगराध्यक्ष करायचा धाडसी निर्णय बेनके साहेबांनी घेतला. त्याचप्रमाणे देवरामजी धांडे साहेब, तुम्ही काय अध्यक्ष होत नव्हते, अश्विनी काय बरोबरचं नाव डिक्लेअर झालं. अजितदादा म्हणतात त्यांना सातारचे पालकमंत्री होते आपल्याकडे विजयसिंह मोहिते पाटील आणि जुन्नरचा प्रतिनिधी म्हणून पांडुरंग पवारांना बांधकाम खात्याचे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, तुमची साक्षीदार आहे, पण तुम्ही एका चर्चेला थेट साहेबांना फोन लावला, त्या चर्चेचे तुम्ही साक्षीदार मदन बापना साहेबांच्या बरोबर. महिलांबद्दल त्यांचा दुजा भावना होता, पण सामान्य कार्यकर्ता ओपन, उद्या महिलांच्यासाठी स्वतंत्र आरक्षण येऊ शकतं, पण ओपन आरक्षणामध्ये माझ्याकडे कॅन्डिडेट आहे. अजून कोणी कॅन्डिडेट असेल तर तुम्ही पुरुष द्या. अजितदादांना वाटतं सगळं आरपीएल झालंय, इथं सगळा निर्णय घेतला. रात्रीची पार्टीची मिटिंग झाली, ते सातारच्या बैठकीला गेले. बेनके साहेबांनी रात्री निर्णय फिरवला. निर्णय घेण्याची ताकद होती बेनके साहेबांना. सकाळी थोडासा त्रास झाला, पण तो आम्ही सगळा सहन केला, बाकीच्या सगळ्यांची जुळवाजुळव केली. आणि मग वाळूच्या गाडीत गेलेला आमचा देवराम, माझ्यापेक्षा वयाने लहान असल्यामुळे त्याची सगळी जडणघडण मी संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळं मी जवळून पाहिलं. लाल दिव्याची गाडीच घेऊन ते आले. म्हणजे ह्या ज्या काही धाडसाच्या गोष्टी आहेत त्या बेनके साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये निश्चितपणाने केल्या. आता बेनके साहेबांचं सूत्र आहे, त्या सूत्रामध्ये थोडक्यामध्ये काही ह्या अशा गोष्टी किंवा मला थोड्या वेळामध्ये सगळं सांगता येईल असं नाही. मी जे सांगतो हे अनेकांना माहीत आहे. आपल्या सगळ्यांना ज्या ज्या परीने त्यांचं सानिध्य मिळालं तिथं बरंचसं काही शिकता आलं. एक ती चांगल्या प्रकारची कार्यशाळा म्हणूनच बेनके साहेब त्या ठिकाणी थांबले. बेनके साहेबांना काही कार्यकर्त्यांनी हक्काने आणि आग्रहाने सुचवलं सुद्धा. कधी कधी अपयशानं हे असं का होतंय, लोक तर कामाला माझ्याकडेच येतात. त्यांनी कधी कधी सांगून पाहिलं, आता आमदार मी नाही का कुठं, लोक म्हणायची हे आम्हाला तुम्ही सांगू नका.
का असं होतंय? साहेबांनी लोकांशी नाळ तुटून दिली नाही. मला त्यांनी अनेक वेळा जाहीरपणाला सांगितलं, कारखाना असेल, बाजार समिती असेल, आपल्याला काही शिरकाव नाही. आपण तिथं माणसं दिली का काही दिवसांनी ती माणसं आपली राहत नाही, ती माणसं त्यांच्या जोगी होतात. आपलं काय आहे, आपलं राजकारण हे संघटनेच्या ताकदीवर, संघटना जपायला पाहिजे बाबा. काही कार्यकर्ते म्हणायचे, साहेब तुम्ही काचा खाली करा, गाडीच्या काचा खाली करा. काही जण म्हणायचे, तुम्ही नारायणगावच्या चौकात कामत कॅफेमध्ये त्या ठिकाणी चहाला बसत जा, तुम्ही आमदार व्हायच्या अगोदर त्या भुजबळांच्या चंदन हॉटेलमध्ये बसतच होते ना. तर म्हटलं अरे आता कसं शक्य आहे, तुम्ही म्हणताय तुमची भावना बरोबर आहे, पण येऊ द्या लोकांना, ते कार्यकर्त्यांचं ऐकून सुद्धा घ्यायला लागेल. आणि म्हणून आता या संस्थेमध्ये आपण हा कार्यक्रम करतोय. या संस्थेचं आजचं स्वरूप जर पाहिलं, त्याची सुरुवात आहे 5-25 वर्ष मी त्याचा साक्षीदार आहे. अतुल शेठ बऱ्याच वेळा म्हणते का इथं बा तुमचेच फोटो जास्त आहेत, तू प्रत्येक कार्यक्रमाला यायचं, माझं घर इथं जवळ असल्यामुळे साहेब इकडे आले तर फोन केला की मी हजर आहे. आणि म्हणून निपुरके दादा असतील, आमचे ब्रह्मे काका असतील, त्यांचा सुद्धा साथ करणारी सगळी ती मंडळी. तुषार लहान होता, त्याचा हस्ताक्षर चांगलं म्हणून त्याला घेतला जोडीला. आणि इथं अत्यंत अडचणीत आलेल्या एक एक अडचण, मला वाटतं हा प्रकल्प बंद होतो की काय अशा प्रकारची परिस्थिती असताना सगळ्यांना नेटाने केलं, नेटाने कारभार पुढे केल्यानंतर आज हे सगळं भव्य स्वरूप आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये आधीचा सुद्धा मोठा वाटा आहे. त्यांनी सगळ्यांना वल्लभशेठचा वारसा चालवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सगळे हे जवळ धरण्याचा प्रयत्न केला. अतुल शेठ बाहेर समाजामध्ये बऱ्याच वेळा लोक म्हणतात का वल्लभशेठ सारखा स्वभाव आम्हीच आहे, अतुल शेठचा स्वभाव थोडा वेगळा आहे. वेगळा म्हणजे कसं, तुमच्यामध्ये जर अतुल आम्ही बेनके साहेबांचं सगळं कर्तृत्व आहे, तर तुमच्या आईचा काही स्वभाव त्याच्यामध्ये आले असते. असं ऐकलं का आम्ही शेठ म्हणला बाबा तुम्हाला हात जोडलो, माझी काही जन्मतारीख 23 नाही, 23 वाल्याला हा वारसा असतो, म्हणून बेनके साहेबांची 23 जून, तुमची 23 जुलै. बेनके साहेबांचं सूत्र होतं राजकारणाचं गणित वाणी साहेब 2 आणि 2 4 नसतं कधी. बेनके साहेब 2 टर्म जिंकले, 2 टर्म हरले, परत 2 टर्म जिंकले. आता अतुल शेटने जरा एका टर्मने ते कमी केलं असं दिसतंय मला. पहिली टर्म हारले, दुसरी टर्म जिंकले, आता कंची टर्म येईल तुमची पुढची, ते गणित आता तुम्ही बघा. म्हणून हरायचं, जिंकायचं, परत हारायचं. आता चौथ्या टर्मला तुम्हाला ती संधी आहे. पण ती संधी असताना अनेक लोक तुमच्या बरोबर आहेत. काही तुम्हाला मोहिमा राबवायची असती, हितगुज करायचं असेल, कधी कधी तुमच्या मनामध्ये ज्या काही योजना असेल त्या कुणाला तरी जवळचा विश्वासू माणूस असेल त्यांच्या कानावर घालून त्या चर्चा खरं तर झाल्या पाहिजे. आता हे असं व्यासपीठ आहे आपल्या घरात. बेनके साहेब हे नाव आपल्या सगळ्यांसाठी असं आहे की ते आपल्याला एका घरामध्ये आणायचं काम त्या ठिकाणी करू शकतो. कोरोडे साहेबांनी काय अपेक्षा व्यक्त केल्या, ते बोलून गेले. ते म्हटले बाकी कुठे काही हो, परंतु तालुक्यामध्ये असं असं झालं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत? मला वाटतं आता ही राजकीय परिस्थिती गेल्या 2 वर्षात जी तयार झाली तिचा त्रास नुसता आपल्यालाच नाही, मोठ्या मोठ्या नेत्यांना सुद्धा होतो ना, खूप होतो. कोणाला वाटतंय पवार साहेबांना सोडावा, कोणाला वाटतंय लंबी रेसचा घोडा आहे अजित दादा त्यांच्याबरोबर जाऊन तालुक्याच्या लोकांच्यासाठी ते हे करावं. या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरी परिस्थिती बाकी निर्माण झाली. आता काल माळेगावमध्ये जर तिथं नावाळेगाव आणि कॅनल टाकलं तर होतंय ना, म्हणजे त्याच्यामुळं आम्हाला दिसतंय पुढचा काळ कोणत्या नेत्याला मोठा भवितव्य देणारा, बाकीच्या सगळ्या काही काही गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणाने उमजतात. पण जेव्हा कधी ही फूट पडली तेव्हा मी पांडुरंग पवारांना सांगितलं होतं, आपल्यामध्ये आपण संवाद ठेवू, भले इकडे तिकडे काही झालं काही नाही, ज्याला त्याला त्याच्या त्याच्या विचारधारेप्रमाणे परिस्थिती पाहून तो त्या ठिकाणी निर्णय घेतोय. तुम्ही जे काही जी वाटचाल झाली त्या वाटचालीमध्ये आम्ही जाहीरपणाने अनेक वेळा सांगितलं, तुमच्या पुढे पर्याय नव्हता, तुम्हाला या वाटेनं जावं लागेल. परंतु नंतर तुम्ही जे काही मधला जो तुमचा आता कालखंड आहे, तुमच्या आता पदरी पडलेल्या अपयश काय आम्हाला काय सुखावणार आहे का, आम्हाला काय त्याच्यात आनंद झाला का? एवढे मोठं पीछे हटणं काही बरं वाटत नाही. आणि मग आता आमचे मित्र म्हणत असतात व्याजाच्या नादामध्ये तुम्ही मतदानाला जर थोडासा हे व्हायला लागलं तर थोडंसं नाही म्हटलं तरी आपल्याला त्याच्यामध्ये सेटबॅक बसतो. या सगळ्या गोष्टी पुढच्या कालखंडामध्ये कराव्या लागतील. आता माझ्यासारखा कार्यकर्ता काय कुठं जाहीर निवडणुकीच्या याच्यामध्ये भाग घेईल असं वाटत नाही, परंतु कोणी विचारलं मागितलं तर मार्गदर्शनासाठी काय मी काय राजकारणात जास्त हुशार नाही, पण जे काय वाटतं किंवा कार्यकर्त्यांनी मित्रांनी जर विचारलं आता याच्यात काय करायला पाहिजे तर त्यांना जे काय त्यांचा सारासार विचार असेल त्याच्यामध्ये आपल्याला त्यांना पूर्ण मोकळीक दिली पाहिजे. ते काही जर विचारले तर मोलाचा सल्ला निश्चितपणानं दिला जाईल अशा प्रकारची भावना आहे. शेवटी बेनके साहेबांच्या मुळं आमच्या सगळे सामान्य कार्यकर्त्यांना तालुक्याची जिल्ह्याची ओळख निर्माण करून दिली, हे आम्ही कुणी नाकारतच नाही, आम्हाला विसरता येणार नाही. आणि आम्हाला याची जाणीव आहे की भविष्यामध्ये अशा प्रकारचं खडतर प्रसंगामधनं अनेक प्रकारचे प्रसंग येतील, त्या प्रसंगामधनं वाटचाल करत राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं आणि एवढ्या तालुक्याच्या लोकांना सांभाळायचं, ती क्षमता अतुल शेठमध्ये निश्चितपणानं बेनके साहेबांचा वारस म्हणून आहे आणि ती ह्या बाकीच्या कार्यकर्त्यांना जपावी. कदाचित जाहीरपणानं बोलणं थोडंसं औचित्याचं राहणार नाही. मधल्या कालखंडामध्ये तुम्हाला कल्पना नसेल, अनेक कार्यकर्ते माझ्याकडे मला भेटायला आले. त्या कार्यकर्त्यांना माझ्यासारख्याने काय सल्ला दिला तर त्यांच्या पाठीवर हात टाकून सांगितलं मी, अतुल शेठला उघडं पडून देऊ नका, त्यांच्या पाठीमागे राहा. आम्ही एका विचारधारेत असलो तरी आम्हाला त्या कार्यकर्त्याचं मन कळाल्यानंतर आम्ही त्याला कधी बाकीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी हे केलेलं नाही. आणि म्हणून आगामी कालखंडामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये राजकारण महत्त्वाचं नाही, परंतु राजकारणाशिवाय समाजाची बाकीची जी काही प्रगती करायची, त्यांच्या विकासात जे काही मोलाचं योगदान द्यायचे, या गोष्टी निश्चितपणानं राहणार आहेत. मी आयोजकांना धन्यवाद देईन की आपण बेनके साहेबांच्या नावानं हा उपक्रम जो आपला आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांना निमंत्रित केलं. परंतु साहेबांचा पहिला जो कार्यक्रम आहे वाणी साहेब हा आर्म्याला झाला. 99 साली 95ला अपयश आलं, 99ला अपयश आलं, परंतु पक्ष आणि जवळचे ज्युनियर असलेले सहकारी काही मंत्रिमंडळात राज्याच्या गेले. बेनके साहेबांना थोडीशी उदासी आली आणि मग सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं 23 जून साहेबांची तारीख आणि मग त्या आर्म्याच्या आश्रमशाळेवर पहिला आपण कार्यक्रम घेतला. विक्रमसिंह पाटणकर, त्या ठिकाणी आमचे मधुकर पिचड साहेब, वळसे पाटील साहेब, सगळी मंत्रिमंडळातली आणि जिल्ह्यातले सगळे आमदार मंडळी आली. बेनके साहेबांना तिथं प्रोत्साहित केलं. राज्याचा सरचिटणीस म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी पक्षामध्ये संघटनेत काम करायला सुरुवात केली. या राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी निरीक्षक म्हणून जाऊन अत्यंत अडचणीच्या अशा निवडणुकीचे गुंते सोडवले. त्यांच्या आवाजाला एक धार होती, म्हणून संघटनेत जिल्ह्यामध्ये एकदा पवार साहेबांनी आग्रह केला, आठवड्यामध्ये पवार साहेबांचा दौरा असताना आग्रह केला की वल्लभ शेठ तुम्हाला हे जिल्ह्याचं पद घ्यावं लागेल. त्या पदाला सुद्धा त्यांनी न्याय दिला आणि गौरवित अशा प्रकारचे यश मिळवलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेही कार्यशाळा किंवा यांच्या स्मृती, बेनके साहेबांच्या स्मृती आपल्याला अखंडपणे जपायच्या अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि साहेबांप्रती मी या ठिकाणी त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी आदरांजली समर्पित करतो. धन्यवाद.
महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.